आपण पाहत आहात Lokdhara मराठी न्यूज, आवाज जनतेच्या हक्कासाठी.
जनसुराज्य शक्ती पक्षाच्या जनसंपर्क कार्यालय उद्घाटन निमित्त तालुका अध्यक्षांचा गावभेट दौरा. आगामी 28 सप्टेंबर 2025 रोजी होत असलेल्या जनसुराज्य शक्ती पक्षाच्या जनसंपर्क कार्यालयाचा भव्य उद्घाटन कार्यक्रमासाठी निमंत्रण पत्रिका देण्यासाठी आज जत तालुका अध्यक्ष माननीय बसवराज पाटील यांनी गुड्डापूर येथे श्री दानम्मा देवी दर्शन घेऊन जत तालुक्यातील महत्त्वाच्या गावांना भेटी देत कार्यकर्त्यांशी संवाद साधला. या दौऱ्यात जत पूर्व भाग, वळसंग, कोळगिरी, व्हसपेठ, माडग्याळ, आसंगी, संख, गुड्डापूर, सोरडी, दरीकोन्नूर आणि मुचंडी या गावांचा समावेश होता. या भेटीदरम्यान मोठ्या संख्येने ग्रामस्थ, कार्यकर्ते आणि पदाधिकारी यांनी उत्साहात स्वागत करून कार्यक्रम यशस्वी करण्याचा संकल्प व्यक्त केला. यावेळी बोलताना तालुका अध्यक्ष माननीय बसवराज पाटील साहेब म्हणाले, जनसुराज्य शक्ती पक्षाचा विस्तार हा प्रत्येक कार्यकर्त्याच्या कष्टामुळे आणि जनतेच्या विश्वासामुळे शक्य झाला आहे. जत तालुक्याच्या सर्वांगीण विकासासाठी आणि जनतेच्या प्रश्नांच्या निराकरणासाठी आपले कार्यालय हे जनतेचे खरे केंद्रबिंदू ठरेल. या उद्घाटन कार्यक्रमात प्रत्येक गावातील जनतेने उपस्थित राहून आपले बळ दाखवावे. या दौऱ्यात पक्षाचे अनेक कार्यकर्ते, पदाधिकारी तसेच ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. संपूर्ण तालुक्यात 28 सप्टेंबर रोजीच्या उद्घाटन कार्यक्रमाला ऐतिहासिक यश मिळावे यासाठी जनसंपर्क मोहीम जोमात राबवली जात आहे.
Lokdhara मराठी न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.